मशिदीच्या खाली मंदिर असल्याचे दावे केले जात आहेत. याच मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळत आहे. यावर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मशिदीच्या खाली मंदिर असल्याचे दावे करून सौहार्द बिघडण्याचे षडयंत्र सुरू आहे. परंतु स्तूप व बौद्ध प्रार्थनास्थळांवर बांधलेली हिंदूंची मंदिरे हटवावीत अशी बौद्ध धर्मियांनी चळवळ सुरू केली तर काय होईल, असा सवाल करत प्रकाश आंबेडकरांनी इशारा दिला आहे. प्रकाश आंबेडकरांनी ट्विटरवर एक पोस्ट करत हे वक्तव्य केलं आहे. नव्वदच्या दशकातील कमंडल राजकारणाची प्रतिकृती असलेल्या प्राचीन मशिदींना हिंदू ऐतिहासिकता दर्शवण्यासाठी भाजप आर एस एस त्यांच्या नापाक इस्लामोफोबिक डिझाईनसह एक गोंधळ सुरू निर्माण करत आहे. माझा प्रश्न आहे की वैदिक हिंदू शासकांनी उद्ध्वस्त केलेल्या बौद्ध स्तूपांच्या आणि मंदिरांच्या ढिगाऱ्यावर बांधलेल्या प्राचीन मंदिरावर बौद्ध लोक ऐतिहासिक दावा करू लागले तर, असा सवाल प्रकाश आंबेडकरांनी केला आहे. मी सुचवतो की भाजप आर एस एसने एम सिद्दीकी थ्रिलास विरुद्ध महंत सुरेश दास आणि इतरांमधला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल वाचावा, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने प्रार्थनास्थळांच्या कायद्यातील कट ऑफ तारखेचे महत्त्व नमूद केले आहे, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. देशातील सांप्रदायिक शांतता आणि सौहार्द बिघडू नये म्हणून बौद्ध धर्मीयांनी प्रार्थनास्थळांच्या कायद्याचा कट ऑफ तारीख स्वीकारली आहे. भाजप आर एस एसला आपल्या प्रिय देशात जातीय शांतता सलोखा नको आहे का, असा सवाल देखील आंबेडकरांनी केला आहे. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांच्या या वक्तव्यावर हिंदू संघटना आक्रमक होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जात आहे. प्रकाश आंबेडकरांच्या वक्तव्यावर कोणीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र या मुद्द्यावरून राजकारण तापण्याची शक्यता आहे.